नमस्कार मित्रांनो, जय अहिल्ये जय मल्हार. तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजची नवीन अपडेट आपण पाहणार आहे, तर हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, राज ठाकरे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी जेव्हा आरक्षणाची गरज नाही असं विधान केलं, त्यानंतर राज ठाकरे धाराशिव या ठिकाणी ज्या हॉटेलमध्ये थांबले होते त्या हॉटेलमध्ये सोमवारी मराठा आंदोलकांनी बराच राडा घातला होता. अखेर राज ठाकरे यांनी त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना शांत केलं. मनोज जरांगेंनीही राज ठाकरेंवर टीका केली. त्यापाठोपाठ आता लक्ष्मण हाकेंनीही राज ठाकरेंवर टीका केली आहे. महाराष्ट्रात एवढ्या सर्व गोष्टी इतक्या मुबलक प्रमाणात आहेत की आरक्षणाची गरज नाही, असं राज ठाकरे यांनी म्हटलं होतं. त्यानंतर मनोज जरांगे यांनी राज ठाकरेंवर टीका करत प्रत्युत्तर दिलं आहे. ज्यांना आरक्षणाचं काही कळत नाही त्यांच्यावर आम्ही काही बोलत नाही, अशी टीका मनोज जरांगे यांनी केली आहे. त्याचबरोबर लक्ष्मण हाकेंनीही मला राज ठाकरेंच्या विचारांवर कीव येते असं म्हटलं आहे. राज ठाकरे यांच्या आरक्षणाच्या विचारांवर मला कीव येते. राज ठाकरे हे मनसे पक्ष संपवायला मराठवाड्याच्या दौऱ्यावर निघाले आहेत का? राज ठाकरे तुम्ही खरंच प्रबोधनकार ठाकरे यांच्या घराण्यात जन्माला आलात का, असा सवाल लक्ष्मण हाके यांनी उपस्थित केला आहे. शरद पवार हे नेहमी इलेक्शन मोडमध्ये असतात. ओबीसी समाजाचं व्याकरण ते समजतात, पण त्यांचं अंतःकरण समजत नाही. ते समजले असते तर शरद पवार आतापर्यंत दोन तीन वेळा देशाचे पंतप्रधान झाले असते. जरांगे म्हणजे पवार आणि पवार म्हणजे मुख्यमंत्री हे झालंय. मराठ्यांनी फडणवीस यांच्या बंगल्यावर जाण्यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घराकडे जायला हवे. मुख्यमंत्र्यांनी ओबीसी आरक्षणावर काय भूमिका घेतली आहे? ओबीसी संघटित आहे, तो पुढेही संघटित राहील. अठरा ऑगस्टला नांदेड आणि एकोणीस ऑगस्टला सांगलीत ओबीसी मेळावा आहे. महाराष्ट्राचा पुढील मुख्यमंत्री ओबीसी असेल, असा दावा लक्ष्मण हाके यांनी केला आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. धन्यवाद.